हाय मित्रांनो, साडेसहा वा सहा वाजून सहा हा सहा वाजून गेल्यात, साडेसहा वाजून गेल्यात. आणि आबा आल्यात आताच गुरं घेऊन मस्तपैकी. आणि बाहेर तुटाक बांधल्यात चिखलामुळं घाणीमुळं. म्हणलं जरा पटांगणात बांधली म्हणजे कसं जरा नियोजनबद्ध कार्यक्रम होतोय. आमच्या कोंबड्या शिरत ते रोपात. आंदर भावानी पंप नेलाय ना, मोरला आवान पंप नेलाय ना? बर बर. चार्जर आहे का इथं का नेलाय चार्जर बी? बर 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 बर. भावने नेलाय चार्जर मित्र, ती पंप नेलाय अनुभवचित आहे चार्जर. ते रोप फवारायचे उद्या, औषध मारायचे रोपावर जरा तणनाशक. भावाला फोन करून विचारून दे. तात्या, भावाला फोन करून विचार पंप कुठं आहे. भावाचा नंबर आहे का तुझ्याकडे? बरं बरं, मलाच फोन करावा लागेल. ते म्हणतोय खाली जाऊन बघ आहे का नाही. बघ काय आहे विषय, जाऊ खाली. हे आता विषय असा आहे, सगळं गँग असं बांधलंय टकाटकमध्ये हो का. ई ही ही ही. आणि आमच्या अण्णाने भरपूर शिवरी आणली शेरडांना खायला, इकडं टाकली हो खटावर ठेवली. आणि ही आजच्या बोच्या गाया मांडल्या टाकाटक खटाटकमध्ये मस्तपैकी. आणि सगळे आपापल्या कामात व्यस्त आहेत, मग्न आहेत. आणि अनभाव ठेवतोय गायांना सुग्रास. परीक्षित आहे तिकडं अनभावच्या कट्ट्यावर. तिकडं कोण कोण आहे? आदू, अंकी आणि परी, अनभाव आणि आमचं सर आहेत तिथं, बाकीचं कोण नाही. आणि मित्रांनो आज दिवसभर काय नाही, दिवसभर कामाचा सिलसिला नाही, काय नाही, निवांत आहे. आणि मगाशी जरा गेलतो रानात, थोडं गवत फिवत आणलं मस्तपैकी. आणि बाकीचा काय विषय नाही, गवत आणलं वासराला. मग काय काम करता, काम बी नाही काय. पाऊस पडलेला परवा दिवशी त्यामुळं कुछ नाही. आणि ज्यादा इशाल होता मगाशी, पण गेला घरी आता. तो अंधार पडायला लागला, ती म्हणला जातो मी आता. म्हणलं काहीच अडचण नाही, जाऊ शकतो. आणि असा आहे नजारा. साडेसहा सात वाजत आल्यात घरापासला मस्तपैकी. आणि गुचिड व्हायला लागल्या जनावरांना मित्रांनो, वातावरण दमट असल्यामुळं. आणि कोंबड्या परवाड्यात गेल्या तो तिकडे खाली चरायला.
ते कोंबड्यांचं काय मला गणितच कळा नाही. कुंकडवी जायला लागल्यात. मी काटाडे टाकू टाकू जार झालंय तरी जाते तसंही. मग त्यांना सांद कुठनं भेटते हीच कळा नाही मला. असा विषय आहे. वारं थांबले त्यामुळे पावसाची कधी बी पाऊस येऊ शकतो, गॅरंटी नाही. त्याचं वन ड्युटी कधी बी येऊ शकतो आणि कधी जाऊ शकतो, असा विषय. आणि भरपूर प्रमाणात तसली बारकी किडं ती हवे ती यायला लागल्यात, म्हणजे त्याला गोंगाण म्हणतो आपण त्याला. ती भरपूर हे त्रासदायक वातावरण आहे, पण चालायचंच थोडं इकडं तिकडं व्हायचंच, बाकीचा नाही काय विषय मित्रांनो. आणि आमचा मंगूदादा आलाय तिकडून, तो तिकडून आलाय, पण काय मोहर येतोय का नाही ह्याची गॅरंटी नाही, कारण की ते भरपूर प्रमाणात लाजतो. तो का चालला खाली दिसला. मंगूदादा इज घर को जाना मागताय. ना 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 ना. आता मित्रांनो काम काय आहे माहिती का? उद्याचं काम उद्याच सांगतो, आताचं काम काय नाही मित्रांनो. आमचं वासरू खाण्यापासून गावात तुडीतंय जास्त. त्याला किती गवत टाकले तो का तिकडल्या त्या झाडाखाली, गायांमागच्या घरी असतं ती वासराला, पण ती खाते दहा टक्के आणि नाश करते ऐंशी टक्के. काय मला तर काय कळणार नाही. परत वराटतंय बी. माझंच डोकं आपटून घ्यायची बारी आली त्या पुढं. काय करा हे कळा नाही मला. आमचा छगनराव गेला वाटतं गा का गावात. छगनराव काय घरी नाही, बाकीचं मग सगळी टीम घरी. आणि आमचा अण्णा वर गेल्या तर काटा टाका जालनाच्या मकत गुरु शिरली होती वाटतं आज. मग अशी काकी आल्या, त्या काकी म्हणल्या गुरु शिरली होती मकत. मग गेल्या तर अण्णा बघायला कुठे शिरली होती काय. मग अण्णा खाट्यात टाकते असं मला वाटतंय, कारण की धानात गुरं शिरल्यावर मला वाटत नाही खात्यात लय खात नाहीत लय, पण तुडावा तुडी होती वाल्यात, चिखला चिखल, परत ती खाल्लेलं मोड नीट उगत नाहीत, त्याला कणसं नीट लागत नाहीत मकाला. असा अनेक प्रश्नांच्या जाळ्यात गुंतून जाते मका. पिकाला खाल्ल्यावर काय नीट येणार आहे सांगा बरं तुम्ही. अहो असा विषय आहे ना. वासराखाली एक लोंढणं राहिले वाटतं, तिकडं नेऊन ठेवतो शेडमध्ये, परत राडा व्हायचा नाही तर. भीतय लय वासरू, काय सांगा तुम्हाला. लगेच लटकून उडलंय. हो का, हे लोहण नाही गळ्यातलं, हे एक ठेवलंय, हे दोन आहेत हो का. आणि असं टाकतो ह्याच्यात. आणि आमचं गायांचं बा गाया ही गँग हिथं. आणि या गाईच्या प्रतीक्षेत आहे आम्ही, कधी येते कधी नाही. हो का, हे ज्या येईन वाटते थोड्या दिवसात, बघ काय होते काय नाही. आणि आमच्या वहिनी काय कुठे ते काय माहिती, आवाज येतोय खटखट खटखट खट.
कोण पोर संग्राम डॉन काय बोलताय? ये हे संग्राम डॉन. वहिनीचं काय चाललंय का नाश्ता? वहिनी काय करताय? गेला खुराकात वय. ये इधर संग्राम क्या देख रहा है मुझे पता नहीं. तिकडे पोरांना बघतोय वाटतं ना, पोरांकडे बघतोय ना. शेखभाऊ नाही काय आज सुग्रस ठेवाय वहिनी का हो? आला का लाका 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 कुठं? होय बघितलं नसन ताई नीट खाली. हम्म वहिनी म्हणतात छगबाल जावला इचून ती गेला दवाखान्यात. तर विषय झालाय मित्रांनो, इथे एक पेरू दिसतोय, पण पेरूचं घ्यायचा प्रयत्न केला तर मोबाईल हातातनं पडू शकतो, त्यामुळं नग पेरू घ्यायला. इथं माझ्या मोबाईलला तडा गेल्यावर महागात पडेल. पेरू भेटतो दहा रुपयाला एक, आणि दहाला डबल टिबल शून्य द्यावं लागतं, तेवढं पैसे जाते ना माझं. हो काय सांग, छोट्याच्या वस्तूची छोट्याच्या छोट्याच वस्तूची किंमत जास्त असती. आणि महेशराव घालते तर येडं काय माहीत काय झालं, दिसते आहे तिथे आलाय जाऊन महागारी. असा आहे विषय. आणि हे पण पेरूचं झाड चांगलं ठोका झाले आपलं मस्तपैकी. हो नियोजन काटा विषय नोट. आणि ही पण रामफळाचं झाड बी भरपूर मोठं झालंय. हो किती उंच झालंय. कडीपत्त्यावर रोग पडलाय वाटतं जरा. त्याला कीटकनाशक फवारावं लागेल का? का तणनाशक फवारून काय कर रो रोगील कांद्यावर फवारायचे, पण ह्याच्या एका झाडासाठी किती का आणायचं आणि काय? शंभर रुपयालाच भेटतं रोगरची बाटली, तसं काय लय महाग नाही. बघू आणण्याचा करू प्रयत्न. चिकूला चिकू आहेत दोन तीन बरं का तिथं दिसतात आहे मला. हो का, एक दोन तीन तीन आहेत मस्तपैकी. उद्या आकाश भाऊ यायचं नियोजन आहे, म्हणला येतो उद्या पुण्याहून. काय करतोय काय माहित. मी त्याला त्या दिवशी येताना चल म्हणलं होतं पण आला नाही. बघू आता काय करतो, येतोय का नाही काय माहित नाही.
मला जायचे खाल्ल्या वाडग्यावर, म्हणलं व्हिडिओ एंड करून जावं खाली. काय असतं विषय हो. खाली जायचं म्हणल्या विषय संग्राम काहीतरी इकडे तिकडे करतोय वाटतं. वहिनी ठेवलंय सगळंच गायांना. वहिनी दिसत तुम्हाला दाव का वहिनी कॅमेरा करून तो का बदमाश दिसल्या का संग्राम म्हणते. ठेवलंय सुग्रास फिगरास, कढीपत्त्याला हात लावला, वाशी ती मस्त खमंग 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 वाशी ती आहे. मित्रांनो, असं रोजचं नियोजन आमचं. काय करता, रोजची रोज रोजची रोज रोजची रोज रोजची रोज चाललंय, बंदोबस्तात नियोजन आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे झाला आहे माझा दहा मिनिटाचा व्हिडिओ. मी करतो व्हिडिओ एंड. तुम्हाला काय आहे ते सांगितलं. आणि संग्राम चाललाय कुठंतरी. कुठं चाललंय डॉन?
कुठं नाही.
हे डॉन आ गए इधर. मी करतो व्हिडिओ एंड. चला, बाय बाय.